हॅलो, नमस्कार. Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, एवढ्यात ना मला व्हिडिओ टाकायलाच जमलं नाही किंवा काही कारणांमुळे ना वेळच मिळत नव्हता. तर आता आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ना आईकडं आलेलो होतो, तर तेव्हाच हा व्हिडिओ आहे. तर तेव्हा मी हे शूट केलेले आहे आणि आज तो मी अपलोड करत आहे. त्यांच्या मळ्यात आहे ना खूप सारे फळांची झाडं, पक्ष्यांचे घरं आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते आज काय काय कसं काय काय केलं. तर इथे खजुराचं झाड आहे आणि त्याला खूप सारे खजुरे ह्यावर्षी लागले आहेत. तर बघा, तर इथे ना वडिलांची बेडरूम आहे आणि बेडरूमच्या जवळ जी खिडकी आहे त्यातून डायरेक्ट म्हणजे विहीर दिसते त्यांची, किंवा विहिरीच्या एकदम कडेलाच ती बेडरूम आहे. तर त्या विहिरीवरती ना वडिलांनी अशा तारी ओढून ठेवलेल्या आहे. मी मागे पण एका माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्यावरती ना सुगरणींनी खूप सारे घरटे आता तयार केले आहेत किंवा आणखी करायचं काम चालू आहे त्यांचं. तर माझं दिवसभर निरीक्षण चालू असतं हे बघा. तर एक एक दोन दोन मजली ना त्यांनी मस्त असे घरटे बनवले. तर त्यांना घरटे बनवण्यासाठी जी सामुग्री लागते ना, म्हणजे जसं की ज्या दोऱ्या वगैरे लागतात त्या यांच्या घराच्याच आजूबाजूला आहे ना नारळाचे सुपारीचे झाडं आहेत. तर सर्व काही जे बांधकामाचं त्यांचं सामुग्री आहे ती तिथंच त्यांना एकदम इझिली अवेलेबल होते आणि त्या सर्व तिथून घेऊन येतात आणि दिवसभर त्यांचं कंटिन्यू हे काम चालू असतं बघा. तर माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये असं आलं आहे ना की एक सुगरण आहे ना बाहेर काड्या आणायला गेली की दुसरी सुगरण आहे ना तिच्या काड्या काढून आणि चोरते. म्हणजे आपल्यातच नसतं बघा चोऱ्या माऱ्या, आपल्याला वाटतं माणसंच करतात, तर एखादं प्रामाणिकपणे बांधतं, तर एखादं कंटाळा करतं जायचा आणि मग तिच्या ती काढून आणि तिचं घरटं विणती आहे. तर एवढी मज्जा येते ना दिवसभर ते बघायला. तर आईला आहे ना वांग्याची भाजी बनवायची होती. तर सगट वांग्याची भाजी ना आईच्या हातची खूप छान लागते. तर आई मला बोलली की वांगी घेऊन ये. तिने ना एक दीड सरी अशी लावलेली वांग्याची, कारण कसं घरचा भाजीपाला आहे ना, आता शेतकरी म्हटल्यावर सगळेजण थोडं थोडं लावतातच शेतात. तर त्यांच्या दारासमोरच तिथं बागेमध्ये कडेला आहे ना तिने असे वांग्याचे झाडं लावलेले आहेत. तर हिरवे मस्त गावठी वांगी तर मी ओटीमध्ये तिला आणून दिले आणि ती चिरतच होती. तर आता ती वांगं कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान लागतं हे वांगं. तर आता ती हे सगट वांगं करायचं आहे ना, तर असं मधोमध ती चिरल आता 4 कापा देईल अशा. आणि ते जे पाणी घेतलं आहे ना वाटीत त्यामध्ये ना मीठ टाकलं आहे, म्हणजे जे वांग्याचं पाणी आहे ना काळं हे सगळं निघून जातं, त्यामुळं पाण्यामध्ये मीठ टाकायचं. आणि आता तिने कढईत आहे ना अशी एक वाटीभर शेंगदाणे घेतले. आता भाजी किती कमी जास्त बनवायची त्यानुसार मसाला. शेंगदाणे, 5-6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे तिने. आता हे ती थोडंसं दळून घेईल गरमरीत, जास्त चिकन पण नाही वाटायचं, थोडंसं असं जाडसर दळायचं. तर आता ती ते दळती आहे. तर हे बघा असं या पद्धतीने तिने ते दळून घेतलं. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते किंवा भागानुसार पण वेगवेगळी पद्धत असते. आता ही रेसिपी ना माझ्या आजी असं वांगं बनवायची. तर हे बघा एकदम बारीक चिरलेला अर्धा कांदा तिने यामध्ये टाकला. कांदा टाकणं ऑप्शनल आहे, पण आजी टाकायची म्हणून ही पण टाकते. आणि त्या कांद्यामुळे ना वांग्याची टेस्ट खूप छान येते. तर आता चवीपुरतं लाल तिखट आणि हळद टाकली तिने आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि थोडंसं 1 ते 1.5 चमचा यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं डाळीचं पीठ.
काय करते आता?
तर आता थोडीशी चिरलेली ना हिरवी कोथिंबीर मस्त ती यामध्ये टाकल.
कोथिंबीर टाकते बारीक चिरून.
आणि जे आपण स्टफिंग म्हणतो किंवा जे वांग्यामध्ये आपल्याला भरायचे सारण ते आता आई हे तयार करते. तर आता यात आहे ना तेल टाकायचं, जवळजवळ एक पळी ना आई यामध्ये तेल टाकणार आहे.
मी कढीपत्ता आणून देते तुला.
तर तिने मला कढीपत्ता आणायला लावला आहे. तर मी ते झाडं त्यांच्या घरामागेच झाड आहे, तर खूप कढीपत्ता आता छान मस्त लागलेला आहे, खूप हिरवागार झाला तो. तिथे ना पाण्याची जागा आहे, अशी वरती टाकी भरताना आहे ना पाणी गळतं नेहमी थोडं थोडं, त्यामुळं तो कढीपत्ता पण कायम असा हिरवा भरलेला असतो. तर जवळजवळ मूठभर मी कढीपत्ता तिला आणून दिला. आणि हे बघा आता तिने यामध्ये आता कुकर ठेवला आहे तापत आणि त्यात आता ती फोडणी देईल.
कुकरमध्ये करते का?
तर थोडंसं 1 ते 1.5 पळी तेल घेतलं तिने छोटीशी आणि त्यात आहे ना आता काय काय टाकतीये,
तेल टाकायचं थोडंसं टाकायचं. आपण मसाल्यात टाकेल ना, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायचं.
आता काय टाकते?
तर मसाल्याचा डबा
तेल किती?
तेल
घेतला तिने. तर हे बघा आता या तिनं जवळजवळ 1 पळी तेल घालणार आहे ती,
एक पळी.
एक पळी.
जे वांग्याचं जे स्टफिंग आहे किंवा जे भरणार आहे आपण
फक्त तेलच टाकायचं का मसाल्यात?
हां, त्याच्यात कालवायचं आणि मग वांगी भरायची.
मसाला तो, तर त्यात तिने हे सर्व घेऊन आणि त्यात फक्त तेल घातलं आहे, बाकी काहीच नाही घालायचं, पाणी नाही घालायचं आणि तेलातच हा मसाला आहे ना मिक्स करणार आहे ती. तर इथे ना तिने अर्धा चमचा मोहरी टाकली आणि त्यानंतर हे ना ती उकळीचं वांगं करणार आहे, पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात वांगे सोडायची अशी तिची पद्धत आहे. तर म्हणून ती आता हे पाण्याला फोडणी देते अगोदर. तर अर्धा चमचा जिरे टाकले, त्यानंतर चवीनुसार म्हणजे पाहिजे तेवढी तुम्ही हळद टाकू शकता, 5-6 कडीलिंबाचे पानं टाकले तिने आणि त्यानंतर लाल तिखट चवीनुसार, तर तिने जवळजवळ 1 चमचा टाकलं आहे. तर आता यात काहीच नाही टाकायचं, पाणी टाकून द्यायचं. तर आपल्याला किती रस्सा पाहिजे घट पातळ त्यानुसार यात पाणी टाकायचं. तर आईने आता जवळजवळ 1 ग्लास पाणी घातलं आहे.
आणि अजून ती घालणार आहे. तर आम्ही फक्त तिघंच आहे खायला, त्यामुळं मग थोडंच बनवलं ती वांगं. तर हे बघा, जवळजवळ 2 ग्लास पाणी घातलं आणि चवीनुसार आहे ना त्यात मीठ घातलं. तर आता ह्या पाण्याला आहे ना उकळी येऊ द्यायची आहे. आणि ते जे वांगे तिने पाण्यात ठेवलेले होते ना, त्याचं पूर्ण काळं पाणी निघून गेलं. तर ती पुन्हा एकदा तिने स्वच्छ असे धुवून घेतली नळाखाली. तर हे बघा, आणि त्यातलं जे खराब पाणी ते काढून टाकलं. काळं पाणी मीठ टाकल्यामुळे ना वांग्यामधलं सगळं काळं पाणी निघून जातं. आणि आता ती थोडे थोडे काटे काढू राहिली त्याचे. तर देठाची बाजू पण आहे ना, ती म्हणे जास्त नाही काढायची, एकदम काहीतरी टोक काढायचं, कारण वांगं आहे ना देठाचंच छान लागतं खायला. तर आता यात तेल घातलं आहे तिने त्या मसाल्यात आणि ते असं व्यवस्थित मिक्स करून ती आता ते यामध्ये भरणार आहे. इकडे पाण्याला पण उकळी यायला पाहिजे, त्यामुळं तिने झाकण ठेवलं. आणि आता ती वांगे भरून एक एक तिकडं उकळी आल्याशिवाय ना वांगं त्यात टाकायचं नाही ती म्हणे. तर हे बघा, एकदम व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि एकदम दाबून असं वांग्यामध्ये तो मसाला भरायचा. वांगं कापताना पण आहे ना व्यवस्थित अशा चिरा द्यायच्या खोलपर्यंत, म्हणजे जो मसाला आहे ना तो आतपर्यंत व्यवस्थित राहतो. आणि अंगठ्याने दाबायचा. ती म्हणे की असं अंगठ्याने व्यवस्थित दाबला ना की वांगं शिजल्यानंतर पण आहे ना त्यात जो मसाला आहे ना तो लाल हा तसाच राहतो आणि तो खायला खूप छान लागतो. मग हे बघा अशा पद्धतीने तर एकदम छान असं तिने त्यामध्ये एकदम दाबून दाबून तो मसाला भरला. आणि इकडे पाण्याला उकळी पण आली आहे. तर आता त्या उकळीमध्ये ना ती हे वांगे एक एक सोडणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर सर्व वांगे तिने अशा या पद्धतीने त्या उकळीमध्ये सोडून दिले. आणि जो मसाला उरलेला होता ना त्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, नुसतं असा वरतून टाकून द्यायचा, भुरळून द्यायचा वांग्यांवरती आणि झाकण लावून घ्यायचं. तर तिने आणखी थोडंसं पाणी ना त्यामध्ये ॲड केलं, कारण शिजायला पण पाणी लागेल आणि मग रस्सा पण राहिला पाहिजे, म्हणून मग तिने पुन्हा यामध्ये जवळजवळ 1 ते अर्धा ग्लास, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे ना कमी जास्त पाणी घालू शकता, पण कुठली भाजी ना जास्त घट्ट नाही पातळ नाही, अशी व्यवस्थितच मीडियमच छान लागते. तर या पद्धतीने ज्या भांड्यामध्ये मसाला तयार केलेला होता ते भांडं तिने विसळून यामध्ये ते पाणी ओतून दिलं. आणि हे बघा छान मस्त असं हे उकळीचं वांगं आता पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये ते सोडून आता ती कुकरचं झाकण लावून घेईल. आणि ती म्हणे आता प्रत्येकाची कसं गॅसची फ्लेम कमी जास्त किंवा कुकरच्या शिट्ट्या पण कमी 1 2 3 असं थोडंसं व्हेरिएशन किंवा कमी जास्त होऊ शकतं. तर तिने झाकण लावून दिलं आणि तिने एक शिट्ट्या काढून घेतल्या. वांग्यासोबत आहे ना ज्वारीची भाकरी खूप छान लागते, त्यामुळं आईने ज्वारीच्याच भाकरी बनवल्या.
तर हे बघा, मस्त सगळं वांगं आणि ज्वारीच्या भाकरींचा बेत आहे आज. तर कुकर जास्त वांगं पण आहे ना जास्त शिजवायचं नाही, दोन शिट्ट्यांमध्ये शिजवलं तरी चालेल, कारण शिजलेलं जास्त वांगं पण चांगलं लागत नाही. तर आईने दोन शिट्ट्या घेतल्या आणि हे बघा, असं मस्त असं हे झणझणीत सगाळं वांगं आईने उकळीचं बनवलं आहे. तर खूप टेस्टी आणि खूप भारी लागतं हे वांगं बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. मग तोंडी लावायला आहे ना आई, मी मागे पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तिथे पाटाला अशी कैरी लावलेली आहे तिने, कैरीचं झाड. तर खूप छान लागतं त्याचं लोणचं असं कच्चं. तर ती इतके तोडून आणते आणि असं इन्स्टंट लोणचं नेहमी बनवत असते तोंडी लावायला.
काय रे पडू राहिले?
तर हा शरद भाऊ आहे.
अरे काय खरं नाही, अख्खे एखटी पिकून आले.
<laughs> आज आहे ना त्यांच्या केळी अचानक खूप पिकून आल्यासारखं आभट निघतंय ना, त्यामुळं जे दमट हवामान आहे ना त्यामुळं केळी अशा झाडालाच पिकून आल्या.
एवढे केळ पिकले? पाय ना.
तर हे बघा, त्याने पूर्ण अशी फणीच डायरेक्ट तोडून आणली इथं आणि आईने ती त्याला घरात ठेवायला लावली. तर आज आईने ना मला आंबे पण उतरवायला सांगितले होते, कारण हा शरद भाऊ आहे, त्याला बागेत पण कामं असतात ना, त्यामुळं सर्वच कामं असे त्याला मग इकडे सांगता नाही येत.
पिशव्यांना रात्री पप्पा म्हणत्या फण्याचे फण्या पिकात्या, त्यांना दिले का रात्री?
मग तिला म्हटलं आंबे त्यांचे खाय खूप खूप असे उंच नाही आहे झाडं, तर खालीच आहेत. तर पपाया राहिलेले केळं होते काही, ते पण मी काढून आणले. तर हे बघा, एवढी ही फणी मस्त पूर्ण ही पण एक पिकून आली आहे आणि आंबे पण खूप सारे आज मी उतरवले. तर आईने मला सांगितले होते. तर हे बघा, तर काही अशा कैऱ्या आहे ना, आता हे बघा हे पाडायला लागले, वरतून पिवळसर झाले, तर हे पण पिकणार. मग आईने ते पण उतरवायला सांगितले होते. तर सर्व आंबे मी असे तोडून घेतले झाडाचे आणि पिकत घातले. तर काही पिकलेलेच होते, कापून पण छान लागतात. आणि हे वातावरणामुळे की काय ना झाडालाच खूप आंबे एकासोबतच सगळे आंबे पिकून येत आहेत सध्या. तर आता वडील आहे ना हे सर्व फळं वाटून येतील, काही घरापुरतं खायला ठेवतील, कारण वाटल्याने कसं असतं फ्रेंड, प्रेम पण वाढतं. आपल्याजवळ जे आहे ते, जे जास्तीचं आहे ते इतरांना वाटलं पाहिजे असं मला वाटतं. आणि वडिलांचीच ही शिकवण आहे. तर वडिलांच्या इथे ना एवढे फळं राहतात ना, वडील आता वरती वरच्या घरी म्हणतात त्यांना, म्हणजे तिकडे काका काकून ते राहतात, 3 घरं आहेत ते, तर त्यांना देतील, पुन्हा आले गेलेल्यांना किंवा शेतात जे मजूर राहतात त्यांना सर्वांना खूप फळं म्हणजे आमदनीचे घरचे खाऊन वाटतात ते. तर हे पपनसाचं झाड आहे, तर याला पण खूप सारे पपनस आलेले आहेत आता सध्या. तर बघा हे असं घरचे फळं वगैरे कसं शेतकऱ्याची हीच समृद्धी किंवा हीच संपत्ती असते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल <laughs> तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद अँड बाय बाय.